उदे ग अंबे उदे उदे. हरीला निद्रेने व्यापणारी तू आदिमाया, मुक्त हरी पाठवी मधुकैटभा यमालया. चंडमुंड विघातिनी तू चामुंडा, महिषासुरमर्दिनी तू महालक्ष्मी. निर्गुण शिवाला व्यापणारी तू महादेवी, देवांना जिंकणाऱ्या राक्षसांचे मर्दन करणारी तू भगवती. त्रैलोक्याची स्वामिनी तू जगदंबा, आता झाली आहेस शरीराचा उपभोग देणारी रंभा. तुझ्याच मूलस्वरूपाचा तुलाच पडला विसर, दिशा तुझी चुकली, वाट तुझी हरवली, परत जागी हो महामाये, परत जागी हो महामाये. स्त्रीत्व समजून घ्यायला तिला लज्जागौरी उपासना दे. स्त्रीला जागे करून स्त्रीत्वाला खरा अर्थ दे. स्त्रीला भोगदासी न होता पुरुषाची चेतना होण्याची आस दे. स्त्रीला तुडवणाऱ्याच्या नरडीचा घोट घेण्याचे सामर्थ्य दे. स्वअब्रू रक्षणासाठी मरता मरता मारण्याचे सामर्थ्य दे. रासदांडियात अर्धनग्न नाचणाऱ्या तिला आत्मभान दे. आयटम सॉंगच्या निमित्तानं वासना चेतवणाऱ्या तिला विवेक दे. लेकी सुनांचं आयुष्य नरक करणाऱ्या तिला सद्बुद्धी दे. कोवळ्या गर्भाला पोटात खुडणाऱ्या तिला नकाराचे सामर्थ्य दे. तिचे असणे नकुशी मानणाऱ्या प्रत्येकाला अक्कल दे. आणि काहीच नाही जमलं तर नित्य होणारा डोळ्यांचा बलात्कार सहन करायला मुरदाड मन दे. पाव, अर्धा आणि पाऊण विनयभंग सोसणारे मांसल शरीर दे. नित्य तुडवली जाऊनही क्षतविक्षत न होणारी योनी दे. क्रूर बलात्कार सहन करूनही सृजनाची आस असणारे चित्त दे. या पुरुषांच्या जगात वेश्या होऊन न जगता हाडामासाचा माणूस म्हणून जगायचे सामर्थ्य दे. उदे ग अंबे उदे उदे.